आता एक डायलॉग फेमस आहे, स्त्री प्यार की भूखी होती है, हॉरर सिनेमातला. एक दिवशी एक मुलगी आली त्याच्याकडं, तिने दार वाजवलं, ती आली आतमध्ये.
हं.
मग संध्याकाळ झालेली होती, थोड्या वेळाने रात्र वगैरे टाईम गेला, चहा प्यायची आवड, मग चहा वगैरे बनवायला घेतला, चहा बनवला किचन वट्ट्यामध्ये दोघंजणं गप्पा भरपूर वेळ मारल्या.
हं. हं. हं.
मग त्याला आठवतं की पूर्ण रात्र गप्पांमध्ये गेली. सकाळी त्याला जाग आल्यानंतर ज्यावेळेस दार बघतो तो, दाराला आतून कडी होती आणि सकाळी घरात दुसरं कोणीच नाही. तो जो मित्र होता तो आधी जवळपासच्या अपोजिट बिल्डिंगमध्ये काहीतरी राहायचा.
हं. हं.
मग तो म्हटला की आम्ही तिथून जागा शिफ्ट केली होती, पण तिथे एक घटना घडली होती की तिथं जी मुलगी राहायची तिने आत्महत्या केली होती.
हां, हां. ओके. नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पटकन करून घ्या. तुम्ही दिलेल्या भरघोस प्रतिसादानंतर आम्ही जागेत बदल करायचं ठरवलं आणि तुम्ही बघताय आज आम्ही आयो स्टुडिओला शूट करतोय, जो की पुण्यातला सगळ्यात सुंदर स्टुडिओ आहे. मित्रांनो, आजच्या पॉडकास्टवर खास संभाजीनगरवरून आपला मित्र किरण पवार आपल्यासोबत आहेत. किरण, तुझं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद, thank you.
कसं आहेस?
मस्त.
अं, तू मला कॉलवर सांगितलं की तुला काही हॉरर एक्सपिरियन्स आलेत आणि तू ते तुला शेअर करायचे आहेत, तर ते कोणते एक्सपिरियन्स होते?
हां, हो. त्यातला सगळ्यात पहिला जो एक्सपिरियन्स आहे तो इंजिनिअरिंगच्या एका मित्रासोबत, म्हणजे जवळच्या मित्रासोबत घडलेला.
हं. बरं.
आणि त्याचा एक प्रत्येक फ्लॅटमध्ये राहत असताना, म्हणजे आम्हा दोघांना पण एक रात्री एक हॉरर फिलिंग आले होते.
हं. हं.
त्याच्यानंतर त्याच्यासोबत जे घडलं ते बरंचसं वाईट काही गोष्टी घडल्या त्याच्यासोबत.
बरं. अच्छा.
त्यानंतर म्हणजे ठीक करण्यात आल्या त्या, परंतु त्यातल्या काही बाजू अशा होत्या.
हं.
आता एक डायलॉग फेमस आहे, स्त्री प्यार की भूखी होती है, हॉरर सिनेमातला.
हं. हं.
तो प्रकार ॲक्च्युली त्याच्यासोबत घडला होता त्या फ्लॅटमध्ये राहत असताना.
अच्छा.
परंतु त्याला आधी कल्पना नव्हती की तो जिथं फ्लॅटमध्ये राहायला गेला आहे, शिफ्ट झाला आहे जॉबसाठी, तर त्या जागेत तशा काही वाईब्स आहेत किंवा निगेटिव्ह गोष्टी त्याच्यासोबत घडतील.
हं, हं.
तो आपला सिम्पल एकदम आणि चिल पोरगा टाईप पर्सन होता.
अच्छा. बरं.
आणि मग नंतर त्याच्यासोबत ज्यावेळेस निगेटिव्ह गोष्टी घडायला लागल्या तर तो थोडासा असा म्हणजे स्वतःचंच रमलेला, एकांतात अशा टाईपचा राहायला लागलेला होता.
हं.
मग एक डाऊटफुल झाल्यानंतर म्हणजे मित्रांमध्ये चर्चा वगैरे होते आणि मग मित्र विचारतात किंवा डिस्कस करायला लागतात किंवा घरचे पण तुम्हाला एखाद्या ठिकाणी दाखवायला वगैरे नेतात. तर तसा प्रकार घडला. ॲक्च्युली झालं काय होतं ते सांगतो मी.
आणि हां, मला एक सांग आधी की तू शिकायला कुठं होता आणि ते हॉस्टेल साधारण लोकेशन तुला शेअर करता येईल का?
म्हणजे मी पुण्यात होतो, Bavdhan side P V P I T college होतं तिकडच्या बाजूला आणि पलीकड भुगावचा जो एरिया आहे तर तिथे एक चहाचं हॉटेल होतं.
हं. ओके. हं. हं.
चहाच्या हॉटेलपासून डाव्या साईडला खाली एक दोन ते तीन बिल्डिंग आहेत, त्यातली एक बिल्डिंग होती, मला एक्झॅक्ट नाव नाही सांगता यायचं, टाईम भरपूर झाला आता.
हं. काय हरकत नाही. हं.
तर घडलं काय, तो तिथे गेल्यानंतर त्याच्यासोबत म्हणजे तो राहत होता जॉब वगैरे रुटीन सगळं, डे शिफ्ट, संध्याकाळी यायचा वगैरे. एक दिवशी एक मुलगी आली त्याच्याकडं, तिने दार वाजवलं, ती आली आतमध्ये.
हं. हं.
त्यांनी विचारलं की कोण आहे किंवा काय. मग त्या मुलीनी एक स्टोरी सांगितली की मी आधी इथंच राहत होते, इकडे जवळ मैत्रिणीकडं आले, तर म्हटलं की आपण जिथं राहत होतो तर त्या गोष्टी आपल्याला जपाव्याशा वाटतात, तर मग आता कोण आले तिथं किंवा आता रूम कशी किंवा काय या गोष्टी मी बघायला आले, पाहायला आले, मला तशी आवड आहे, अशी गोष्ट तिने त्याला सांगितली.
बरं. हं. पाहायचं आहे. हां, हां. एक्झॅक्ट. हं.
तो म्हटलं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. मग संध्याकाळ झालेली होती, थोड्या वेळाने रात्र वगैरे टाईम गेला.
हं.
मग त्याला बाकीच्या गोष्टी लवकर लक्षात नाही आल्या, म्हणजे तो काइंड ऑफ थोडासा चिल होता बट इंट्रोवर्ट, त्याचं त्याचं सर्कल.
हं. हं.
त्याला थोडं भारी वाटलं की यार भरपूर दिवसांनी मुलगी, गप्पा होत आहेत, तर बाकीचा कुठलाच विचार डोक्यात नाही आला त्याच्या.
हं. हां, गप्पा होत आहेत. हं, हं, हं.
मग त्यांनी काय केलं, ठीक आहे, मग चहा प्यायची आवड, मग चहा वगैरे बनवायला घेतला, अद्रक वगैरे टाकून मस्तपैकी चहा बनवला.
हं. हं.
किचन वट्ट्यामध्ये दोघंजणं गप्पा भरपूर वेळ मारल्या.
हं.
मग त्याला आठवतं की पूर्ण रात्र गप्पांमध्ये गेली तिच्यासोबत, आणि रात्र गप्पांसोबत मारली.
हां, हां.
सकाळी त्याला जाग आल्यानंतर ज्यावेळेस दार बघतो तो, दाराला आतून कडी होती आणि सकाळी घरात दुसरं कोणीच नाही, तो एकटाच आहे.
हां. तो एकटाच. बापरे! हं.
मग त्याला जरा प्रश्न पडायला लागले की हे घडलं कसं काय, की जर मुलगी आली तर ती बाहेर पण जाणार, आणि जर बाहेर गेली असेल तर मग दार ओपन पाहिजे किंवा आतून कडी नाही लावलेली.
हं, हं. हं. तर दार ओपन आतून कडी नाही पाहिजे. खरं आहे.
मग तो थोडासा हे झाला की कसं काय यार माझ्यासोबत असं कसं काय घडतंय. मग त्याला प्रश्न पडायला लागल्यानंतर त्याच्यासोबत एक रुटीनमध्ये एक दोन तीन वेळा परत त्या मुलीच्या आवाजाचे भास झाले त्याला त्याच रूममध्ये, हां तिथेच आहे असं.
हां, किती तिथंच आहे असं. हां.
तो ज्यावेळेस नंतर एक दोन वेळा चहा वगैरे बनवायला गेला, मग अजून एक कप बनव किंवा अशा टाईपमध्ये ते वर्डिंग होतं, अद्रकचा चहा आवडतो अशा टाईपचे ते दोन तीन वर्डिंग त्याच्या कानावरती स्ट्रॉंगली हे झाले.
हं, हं. हो. हां, हां. हं, हं, हं. बरोबर. हं.
मग त्याला आता असं वाटायला लागलं होतं की नाही यार काहीतरी चुकीचं घडतंय.
हं, हं.
मग पुढचा दिवस गेला, त्याने एका मित्राला गोष्ट शेअर करावी म्हणून त्याला सांगितलं की असं असं ठिकाण आहे, मी इथं अलीकडं शिफ्ट झालो आहे वगैरे वगैरे.
हां. हं, हं, हं.
मग तो जो मित्र होता तो आधी जवळपासच्या अपोजिट बिल्डिंगमध्ये काहीतरी राहायचा.
हं. हं.
मग तो म्हटला की आम्ही तिथून जागा शिफ्ट केली होती कारण तिथे एक घटना घडली होती की तिथं जी मुलगी राहायची तिने आत्महत्या केली होती.
त्याचसाठी. हां, हां, हां. हां. ओके. हां.
मग ते ऐकल्यानंतर त्याला थोडंसं सस्पिशियस वाटायला लागलं. मग त्यांनी विचारलं की काही नाव ओळख वगैरे काय माहिती आहे का?
हं. हं.
तो म्हटला नाव माहीत नाही, सरनेमवरून आठवतं. मग त्यांनी एक स्पेसिफिक काहीतरी सरनेम सांगितलं आणि त्या सरनेमवरून त्याला रिकॉल झालं की तिने मला रात्री तेच नाव सांगितलं होतं ज्यावेळेस पहिल्यांदा चहा घेत होतो.
हं. की तेच ना सर. हं, हं.
मग त्याला अजून टेन्शन वाटायला लागलं. मग त्यांनी काय केलं की तो त्याला वाटायला लागलं की शक्यतो आपल्याला एखादी गोष्ट हॉन्ट करते किंवा काहीतरी होतं तर रात्री निगेटिव्ह एनर्जी जास्त असते, रात्रीचा टाईम किंवा संध्याकाळ अंधार पडायच्या वेळेला.
हां. हं, हं.
त्यांनी विचार केला की आपण शिफ्ट चेंज करून बघू, आत्ता सध्या तरी रूम बदलणं लवकर पॉसिबल नाही आहे फायनान्शियल कंडिशनमुळं वगैरे.
हं. हं.
मग त्यांनी विचार केला की नाईट शिफ्ट घेऊ आणि दिवसा आपण सगळं रुटीन जॉईन करू, म्हणजे दिवसा झोपलं तर काय अडचण पण नाही येणार वगैरे, लोक असतात, गजबजलेलं श- शहर आहे, अशा टाईपमध्ये थोडंसं त्याला वाटलं.
हं. हं. हं.
मग त्याने काय केलं, नाईट शिफ्ट ज्यावेळेस त्यांनी जॉईन केली तर तो संध्याकाळी एक रुटीन लागलेलं होतं की पाच सहाच्या आसपास उठायचा, संध्याकाळी आठला निघायचा असं म्हणून.
हं.
मग तो ज्या टाईमला उठायचा असाय म्हणजे सहा वाजता वगैरे, तर त्या टाईमला त्याला एक असे भास व्हायचे की त्याच्या शेजारी जो सोफा आहे त्या सोफ्यावरती कोणतरी बसलंय, ते मांडीवर एका बाळाला खेळवतंय आणि बाळाला खेळवत असताना त्या महिलेच्या डोळ्यातून पाणी येत आहे.
हं. हं. हो. हां. हां.
आणि ते त्याच्यासोबत कंटिन्युअसली अजून दोन तीन दिवस घडलं की त्याला तसं वाटतंय.
हं.
आणि एके दिवशी असं घडलं की म्हणजे ते जे बाळ किंवा जे दिसत होतं तर त्याला जमिनीवर पडलेली एक नाळ दिसतीये फक्त बाळाची, रक्त दिसते आणि ती पूर्णपणे रडतीये, म्हणजे ती स्त्री पूर्णपणे रडतीये.
हं. हां. हां. ती स्त्री. हां, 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 हां.
मग मग तो एक गेला ओळखीच्या म्हणजे असं मित्रांमध्ये वगैरे सांगितलं त्यांनी की इकडे तिकडे की असं असं घडलंय किंवा माझ्यासोबत हे व्हायला लागलंय, मला ह्या अशा अशा गोष्टी घडायला लागल्या.
हं. हं.
तर मग एक गावाकडं गेल्यानंतर एक गावातला एक जे ग्रहदोष वगैरे हे जे सांगणारे असतात, तर ते ग्रहदोष सांगणाऱ्यांकडे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की एक म्हणजे गरोदर स्त्रीची तिच्या नवऱ्याकडून हत्या करण्यात आली होती इथं काही दिवसांपूर्वी त्या फ्लॅटमध्ये, आणि तिचा नवरा जो आहे तो थोडासा मेंटली अनस्टेबल होता, जो म्हणजे नंतर पुढं मनोरुग्ण वगैरे आणि त्याच्या अंडर केस चालली वगैरे झालं, वॉटेवर काय व्हायचं ते, सायको होता.
हां. हं. हो. हां. हां. सायको थोडासा. हां. हं.
तर त्याने काय केलं की म्हणजे एक उपाय सांगितला त्याने की तुला याच्यातून आता थोडं बाहेर पडण्यासाठी तर ते गावाकडं हे मिळतं, लाखा म्हणतात त्याला, तर ते लाख्याने बांधलेलं एक ताबीज दिलं, म्हणजे जेणेकरून त्याच्यात आपण जसं आता आत्म्यासाठी ऊर्जा किंवा शरीर लागतं, एक हे असतं काय म्हणतात त्याला, कवच असतं ते एक प्रकारचं, तर ते तशा प्रकारचं तावीज गोल करून दिलं जेणेकरून त्याच्यात तो आत्मा कायमचा कंप्लीट कैद होईल आणि ते लाखा त्याला प्रोटेक्ट करत राहील.
हं. हं. हं, हं. बरोबर. हं. कैद होईल. प्रोटेक्ट करेल.
अशा पद्धतीने ती गोष्ट घडली होती.
हो.
आणि तो मित्र सेफ आहे एकदम, म्हणजे काही झालं नाही पुढं त्याच्यासोबत, पण त्याच्यासोबत मेमरीज आहेत.
हं. हां, हां.
त्या मेमरीज असल्यामुळं काय होतं की तो कधी कधी उसणं, रात्री उठून बसणं, एकट्यात बडबड करणं, ह्या गोष्टी कधी कधी होतात त्याच्यासोबत, अजूनसुद्धा होतात.
हं. हं. अजून सुद्धा होतं. म्हणजे एकाच फ्लॅटवर दोन घटना घडलेल्या होत्या.
हां, एकाच फ्लॅटवर नाही, त्या मुलीचीच घटना घडलेली होती, ती थोडीशी यंग होती ज्यावेळेस गर्भ वगैरे गोष्टी घडल्या, कारण लग्न थोडं लवकर झालं होतं.
हां. हां. बरोबर. बरोबर. हां, हां.
गावाकडं अजून प्रकार चालतो, अंडर एज मुलींचे लग्न करून दिले जातात असे.
ओके. बरोबर. हो, आधीच.
हां, तर ह्या एक इन्सिडेंट होता ओव्हरऑल.
तर तो मित्र आता बरा आहे ना?
हो, बरं आहे, व्यवस्थित.
आणि तो त्यांनी जागा वगैरे चेंज केली असेल आता.
हां, जागा म्हणजे नंतर सिटीच बदलली बऱ्यापैकी गोष्ट.
ओके. हां. अच्छा.
हां.
तर आता बरेच लोक त्या लोकेशनला परत राहत असतील तर त्यांना मे बी सेम अनुभव येण्याची शक्यता जास्त आहे अशा ठिकाणी आहे.
हां. हो.
तर तुला काही पर्सनल तुझे काही अनुभव आहेत का, तुला काही आले असतील या, किंवा तुला कितपत ट्रस्ट आहे या गोष्टींवर म्हणजे?
माझ्यासोबत मला असं पर्सनली वाटतं की आपल्याला इमॅजिन होणारी गोष्ट म्हणजे निगेटिव्ह एनर्जी जी असते ती एनर्जी आपल्याला इमॅजिन होते, आपल्याला एक्झॅक्ट व्यक्ती किंवा एक्झॅक्ट असं चित्र नसतं ते एक्झॅक्ट.
हं. हं, हं, हं. बरोबर. नाही दिसत नाही. नाही दिसत. हां हां.
असा माझा वैयक्तिक अनुभव आहे की ती एनर्जी, तो स्पेस दिसतो आपल्याला की रात्र झाली आहे आणि वेव्समुळं काहीतरी चित्र तयार झाले, तशी घटना दिसते एक्झॅक्टली.
खरं आहे, खरं आहे. हं, हं. हं. हां. बरोबर. किंवा भास होत असेल तर मग त्या भासावरून आपण चित्र इमॅजिन करून घेतो बऱ्याच वेळेस.
बस. येस, डेफिनेटली.
तर खरंच खूप सुंदर अनुभव होता आणि अंगावर काटा आला ऐकताना की कोणासोबतही ॲटलिस्ट होऊ नये. आणि बऱ्याच वेळेस आपण जास्त शहानिशा न करता रूम वगैरे किंवा फ्लॅट पटकन रेंटवर घेतो आणि आपल्याला बाकीच्या गोष्टी माहिती नसतात, तर असा त्रास हो होण्याची शक्यता आपण बऱ्याच पॉडकास्टमध्ये पाहिलेली आहे. Thank you so much. आणि पुढच्या एपिसोडमध्ये सुद्धा असेच काही अनुभव तुझ्याकडनं ऐकायला मला आवडतील. तर तुला कसं वाटलं इथं येऊन?
मला मस्त वाटलं, एकदम छान क्लास.
सो किरणसोबत आपण परत अजून काही अनुभव शेअर करणार आहे तो पुढच्या एपिसोडमध्ये. सो असेच अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे विसरू नका. Thank you so much for watching this video.